बोल.
नमस्कार मंडळी, मी आज शेवची भाजी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवण्यासाठी टाकलेलं आहे. आणि आता मी मसालेसुद्धा काढून घेणार आहेत. हा आहे कांदा लसूण मसाला, अंबारी कांदा लसूण मसाला. ही आहे लाल मिरची पावडर. माझ्या मिस्टरांना तरीची भाजी मस्त आवडते म्हणून मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे आहे मटन मसाला. सर्व मसाले मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि ही आहे धना पावडर. मस्त मी शेवभाजीसाठी एवढे मसाले काढून घेतलेले आहेत. आणि आता मी घरचा मसाला सुद्धा थोडा टाकणार आहे. घरचा मसाला सुद्धा आमचा खूप छान झालेला आहे. हा आहे आमचा घरचा मसाला. थोडं. आणि आता मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. ते तेल चांगलं तापलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हे वाटण केलेलं आहे. याच्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो हे थोडंसं प्रमाणात परतून घेऊन पेस्ट केलेले आहे. आणि मी आता हे वाटण तेलामध्ये परतण्यासाठी टाकणार आहे. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं वाटण परतून घेतल्यामुळे टेस्टसुद्धा भाजीला छान येते. तेलामध्ये वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे.
हे वाटण चांगलं परतत आलेलं आहे, चांगलं तेल पण सुटायला लागलेलं आहे.
डॉक्टर म्हणला आपण थोडं स्वप्न सांगतो का मग.
हे काढून घेतलेले आहे शेवभाजीसाठी आणि हे मसाले मी आता परतण्यासाठी टाकणार आहे. हे मसाले सुद्धा तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. छान असे परतल्यानंतर एकदम टेस्ट पण छान लागते. चांगले तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे.
खिडकीला येडा मारे यायला सरस रोग पडला का दाखवून पडला.
मसाले माझे चांगले परतत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता चांगले तेल पण सुटलेले आहे मसाल्यांना. याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि ते चांगलं शिजून घ्यायचं, त्याच्यामुळे मसाले सुद्धा चांगले शिजून निघतात. मसाले चांगले शिजून निघाल्यानंतर भाजीची टेस्ट पण छान लागते आणि भाजीला तरी पण छान येते.
जायचं काय मोतीला पाणी
जेवढं टेस्टनुसार मीठ लागेल तेवढ्या प्रमाणात टाकायचं. शेवला मीठ असते त्याच्यामुळे मापातच मीठ वापरा.
बाहेर बाहेर सांगू.
मी एवढी शेव घेतलेली आहे शेवभाजीसाठी, ती शेवसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे. ही भाजीची शेव आहे त्याच्यामुळे खूप प्रमाणात विरघळत नाही, त्याच्यामुळे ती सुद्धा अशी चांगली परतून घ्यायची. आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणात आम्हाला एवढी भाजी बास होते, त्याच्यामुळे आता मी पाणी ओतणं बंद केलेलं आहे. मस्त मस्त छान अशी तरीची माझी भाजी, शेवची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी शेवची भाजी कशी वाटत आहे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.